राज्याचे <चा> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अमरावती दौऱ्यावर आले असताना त्यांचे अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्या वतीने स्वागत करण्यात आले अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड इमारती चे इमारतीचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले या लोकार्पण सोहळ्यामध्ये राज्यमंत्री पंकज भोयर आमदार रवी राणा आमदार सुल खोडके उपस्थित होते अमरावती येथील मुख्य कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयरजी सन्मान्य आमदार श्री रवी राणाजी सन्मान्य आमदार सुभाथ कुडके या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार राजेजी वानखेडे प्रवीणजी तायडे चंद्रकांतजी आवलकर त्याचप्रमाणे प्रवीणजी पोते पाटील आपल्या अभिनंदन बँकेचे संस्थापक, चेंजी डागा, से संस्थापक जी डागा अध्यक्ष ऍडव्होकेट विजय भोथ्रा त्याचप्रमाणे भारतीय जैन संघटनेचे संस्थापक आणि आमचे स्नेही श्री शांतिलाल मोठा अभिनंदन बँकेचे प्रवर्तक सुदर्शन गाव श्री नवीनजी चोरडिया श्री सूर्यंद्रजी बर्डिया या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर अभिनंदन बँक परिवारातील सर्व अधिकारी कर्मचारी ग्राहक आणि अभिनंदन बँकेवर प्रेम करणारे अमरावतीतील सर्व भगिनी आणि बंधू आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अभिनंदन बँकेच्या मुख्य कार्यालयाच्या नूतन इमारतीचं आपण उद्घाटन करतो आहोत सर्वात पहिल्यांदा मी या नूतन इमारतीचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी घोषित करतो <प्राँगा> खरं म्हणजे आम्ही उद्घाटन करूनच या ठिकाणी आलो आणि मी इमारत बघितली अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार केली आहे मी ॲडव्होकेट विजय बोथराजी आणि संपूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देईल की एखाद्या कॉर्पोरेट बँकेला लाजवेल अशी इमारत तुम्ही या ठिकाणी तयार केलेली आहे प्रशस्त इमारत आहे सुंदर सभागृह आहे सगळ्या व्यवस्था अतिशय उत्तम आहेत आणि ज्या लोकांना गुणवत्ता आवडते अशी लोक जेव्हा काम करतात त्यावेळेस कशा प्रकारची इमारत तयार होऊ शकते त्या इमारतीकडे पाहून आपल्या लक्षात येतं तर आता अभिनंदन बँकेने अतिशय चांगली वाटचाल केलेली आहे दहा अकरा बँक ब्रँचेस या ठिकाणी झालेले आहेत ही अतिशय चांगली मुख्य शाखेची इमारत तयार झालेली आहे पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ज्या सचोटीनं ही बँक या ठिकाणी काम करते आहे